भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य शाखा हुपरी शहर यांनी सुरू केलेल्या पाठपुराव्याला दिनांक 10/10/2025 रोजी महत्त्वाचे यश मिळाले आहे. हुपरी नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी येत्या 4 दिवसात निविदा प्रक्रिया पूर्ण करून कामाचे आदेश, वर्क ऑर्डर देण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान, माहिती अधिकार कायद्याअंतर्गत RTI वेळेत माहिती न मिळाल्यानं छत्रपती ग्रुपनं या प्रकरणी राज्य माहिती आयोगाकडे धाव घेतली आहे. आंदोलनाच्या इशारानंतर प्रशासनाचे पाऊल. शहरातील भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर छत्रपती ग्रुपने सर्वप्रथम 27 जानेवारी 2025 रोजी नगर परिषदेला निवेदन दिले होते. प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्याने 7 ऑगस्ट 2025 रोजी पुन्हा निवेदन देत कारवाई न झाल्यास भटकी कुत्री थेट नगर परिषद कार्यालयात सोडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. या आंदोलनाच्या इशाऱ्याची पूर्वकल्पना 12 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकाऱ्यांनाही देण्यात आली होती. माहिती अधिकारात दिरंगाई, माहिती आयोगाकडे तक्रार. एकीकडे कारवाईसाठी पाठपुरावा सुरू असतानाच ग्रुपचे श्री सौरभ खोत यांनी 8 ऑगस्ट 2025 रोजी नगर परिषदेला दिलेल्या निवेदनांची तसेच यापूर्वी ॲनिमल बर्थ कंट्रोल ABC उपक्रम राबवण्यात आला होता का, याची माहिती घेण्यासाठी ऑनलाईन RTI अर्ज केला होता. नगर परिषदेकडे हा अर्ज हस्तांतरित होऊनही संबंधित अधिकाऱ्यांनी 30 दिवसात माहिती दिली नाही. त्यानंतर प्रथम अपील करूनही प्रतिसाद मिळाला नाही. उलट मुदत संपल्यावर दिशाभूल करणारी माहिती देणारे पत्र प्राप्त झाले. यामुळे श्री सौरभ खोत यांनी 9 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय राज्य माहिती आयोग, पुणे खंडपीठाकडे धाव घेतली आहे. माहिती देण्यास विलंब केल्याप्रकरणी त्यांनी PIO Hupari नगर परिषद आणि प्रथम अपिलीय अधिकारी FAA यांच्यावर जास्तीत जास्त दंड करण्याची मागणी केली आहे. दिनांक 10/10/2025 श्री सौरभ खोत यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची समक्ष भेट घेऊन उपाययोजनेबद्दल विचारणा केली. यावेळी अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत निविदा प्रक्रिया सुरू आहे, येत्या 4 दिवसात निविदा प्रक्रिया पूर्ण करून वर्क ऑर्डर काढून देऊ, असे आश्वासन दिले. यावेळी शिवसेना शिंदेगट शहर प्रमुख श्री नितीन गायकवाड, माजी नगरसेवक श्री रफिक मुल्ला आणि छत्रपती ग्रुपचे शुभम चोपडे, उमाजी नाड, संग्राम जाधव, अभिजित आबदार, अविनाश आबदार, नितीन पनोरे, गणेश कुंडले, वैष्णव कोडक यांच्यासह शहरातील नागरिक उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.